नमस्कार.
नमस्कार.
बाबा, नाव सांगा तुमचं.
बबरुवान केशव भडाळे.
बबरुवान केशव बडाळे. गाव?
बेगडा.
बेगडा. वय वर्ष किती चालू आहे तुम्हाला आता?
मला हाय बघा काहीतरी 95 सरलंय.
95 संपलंय.
हा.
सरलंय म्हणताव, संपलंय.
हा.
बर, म्हणजे 96 97च्या ह्याच्यामध्ये आहे.
एवढं.
ही एक अंदाजे आहे.
हा.
तब्येत पाणी ह्या वयात कसं आहे?
हा.
तब्येत काय म्हणते?
तब्येत बरी आहे, थोडं ऐकूयाला कमी यायला.
बरं.
गुडघं दुखायला लागले तर.
बर, गुडघं दुखत्यात.
हा.
दुसरा काय त्रास अजून?
नाही दुसरा.
BP, sugar?
काय तसलं नाही बाबा, गोळी सुद्धा खात नाही.
गोळी सुद्धा खाल्लेली नाही?
नाही.
बर, मग आता इथं फार्म हाऊस आहे तुमचं?
होय.
हे कुणाचं दुकान आहे?
हे भांडळ्याचंच आहे दुकान.
बरं, नव तुमचं नातू आहे का?
नातू आहे.
नातू आहे. आणि ती पुढे पोल्ट्री वगैरे आहे, सगळं शेती आहे.
आहे.
मग गावापेक्षा तुम्हाला इथं बरं वाटतंय का?
इथंच बरं वाटतं जरा.
कारण मोकळी हवा आहे पहिल्यापासून.
गार हवा लागते.
बर.
चांगलं पद्धतशीर लागते.
म्हणजे 72चा दुष्काळ तुम्ही बघितलाय?
72चा दुष्काळ म्हणजे खडी फोडली की.
बर, खडी फुडली म्हणजे काय केलंय?
खडी फोडून ती दगड फोडून ढीग लावले तर.
बर, म्हणजे ही रोडची कामं होती तेव्हा?
आणि रोडची नाही, एका जागेवर गोळा केली. आणि हे दुष्काळी हिरी आहे ते का?
बर.
सामुदायिक हिरी.
सामुदायिक हिरी, बर.
त्या हिरी फोडल्या.
हिरी फोडल्या म्हणजे ते हिरीवर सुद्धा तुम्ही कामं केले ती म्हणायचं.
कामं केली तेव्हा त्या मोफतलालची सुकडी खाल्ली.
मोफतलालची सुकडीचं काय भानगड आहे बाबा?
त्यानं मोफतलालनं सुकडी दुष्काळ पडला म्हणून इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या.
बर.
मग त्या मोफतलालनं सुकडी पाठवली इकडं ज्या गावातल्या लोकांना
जेव्हा हां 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 त्यांना खाण्यासाठी.
मग त्याचं काय कोणा एवढं कोणा पण खातो आता हो.
खात होता मोफतलालची सुकडी.
मोफतलालची सुकडी.
बरं, आता बी काय काय लोक म्हणजे ही काय मोफतलालची सुकडी आहे काय, एखाद्या फुकट खायचं म्हणलं तर.
हा.
हा, असं त्याच्यामुळं नाव पडलंय ते.
पहिला पहिला कवळ काळ गेला, मलुतिलीची पेंट आहे का?
मलू तेलाची पेंड. हा,
तेव्हा ह्याच्या अगोदर दुष्काळ मोठा होता.
बर.
तेव्हा जनावरांनी केकत खाल्ली.
त्या काळात-
बर.
तसाही नव्हता काळ, हे 72चा काळ होता.
बर, त्या काळामध्ये आणि आताच्या काळामध्ये चालू तुम्हाला काय फरक वाटतंय?
आता त्या काळात स्वस्त जरा होते, आता पण लईच पीठ धरलेली झालाय हो.
महागाई.
हो, लय पीठ धरलाय.
पेट
कारण दूध 40 रुपये के दोन 20 रुपये लिटर.
बर.
आणि पाणी ते जेवण 30 रुपये लिटर.
हा, होय होय, दुधापेक्षा पाणी तर आहे, खरं आहे, खरं आहे.
हा, आहे का? मग कोणत्याला भाव जास्त आहे?
गाईचं दूध आता बी आपण बघितलं तर ग्रामीण भागात डेअरीवर 20 रुपये 22 रुपये भाव पडतंय. पाण्याची बाटली बी 20-22 रुपयालाच आहे.
हा, मग कोणत्याला भाव जास्त आहे?
पाण्यालाच आहे म्हणायचं.
हा, मग काय
काय वाटायचं त्याला? फुकटचं पाणी आहे ती सुद्धा विकत घ्यायची पाळी आली आपल्यावर आज.
विकत घ्यायची पाळी आहे.
तब्येत पाणी आरोग्य सगळं बंद आहे.
अहो, वय बरं आहे.
रोजचा आहार किती आहे आता?
काय एक एक भाकर खातो बघा.
दोन टाईम एक एक?
हा, नाही, एक टाइम जेवलं. सकाळी जर चांगलं जेवण झालं तर संध्याकाळी जेवत नाही. पुन्हा सकाळीच खायची.
बरं. नाही, ह्या वयामध्ये बी तुम्ही 96 का रजाकर बघितलाय?
रजाकारच्या काळात बघितलं. त्या टायमाला 15-16 वर्षाचा वय होतं माझं.
रजाकरचा काळ. रजाकाराच्या काळामध्ये.
होय.
बरं. रजाकारचा काळ ही लयच म्हणजे अन्याय अत्याचार एक होता असं म्हणतात लोकं.
लय अत्याचार, लय मुसलमानांनी अत्याचार केला. मराठीच्या माणसावर का नाही, बायावर लय अत्याचार केला.
रजाकाराच्या काळात.
रजाकाराच्या काळात.
त्यानंतर पण आपला देश
त्याला त्याला ते अक्षर म्हणत होते.
ॲक्शन.
ॲक्शन झाली.
Police action.
बरं बरं
पोलीस ॲक्शन म्हणायचे.
बरं बरं बरं. तर अशा पद्धतीनं त्या बाबांचं आपण थोडं थोडक्यात माहिती बघितली, जीवनमान बघितलं, राहणीमान बघितलं. पण आताच्या राहणीमानाविषयी तुमचं काय म्हणणं आहे? तुमची पहिलं राहणीमान बघा, साधं धोतर, साधा पांढरा शर्ट, टोपी डोक्याला.
ह्या आताच राहणीमान कुठंच नाही बघा.
पटत नाही तुम्हाला?
हा, नाही पटत.
पण आता काय बदलत्या काळानुसार आम्हाला बी तसं राहावं लागतंय, वागावं लागतंय आताच्या पोरांना.
ते खरं आहे तुम्हाला.
काळानुसार आहे सगळ्या गोष्टी. तुमच्या वेळेस त्यावेळेस काय गाडी नव्हतं किंवा तुम्हाला मोटरसायकल नव्हती, मोबाईलचा तरी काय संपर्कच नव्हता.
गाडी सायकल नव्हती, आता काय त्या गाडीवर बसून संडासला चालली ती.
होय की? <laughs> असं वाटलं होतं का तुम्हाला स्वप्नात कधी असं होईल?
नाही बाबा, असलं वाटलं.
<laughs> मोबाईल कानाला हाय. अगोदर तुम्हाला पत्र तार यायची.
कानाला मोबाईल. हा, बारीक लेकर पण तो मोबाईल कटच नाही त्याला.
होय होय ना. नाही, आता मोबाईल हे म्हणजे आता अविभाज्य भाग झालाय या ह्या पिढीचा, कारण मोबाईलशिवाय काही चालत नाही असं असं झाला इतिहास.
चालत नाही.
आणि बघायला गेलं तर मोबाईल चांगला बी आहे आणि थोडंफार वाईट वाईट बी म्हणलं तर वाईट बी आहे.
असं झालं. वाईट जास्त आहे.
जास्त आहे, पण त्यातून घ्यायचं काय?
चांगला थोडा कमी आहे.
होय ना, होय ना.
चांगलं ऐकायला आपली ताकद नाही, पण वाईट वागायला बघायला लय चांगलं आपल्याला.
होय की, होय की.
असं आहे बघा.
बरं, आता कुठले औषध नाही, गोळी नाही, तब्येत एकदम ठणठणीत आहे, सगळं ओके आहे, सगळं आहे.
नाही बाबा, गोळी नाही, काय नाही, औषध नाही, काय नाही.
बरं बरं. हा, बरं, कितवी पिढी आहे तुमची? नातवंड परतोंड कसं कशी बघितले ते?
आणि लेखाची लेकरं बी बघितली, लेकीची बी बघितली.
चौथी पिढी म्हणा की.
बर.
ही नातुंड आता जी आहे ती सगळी.
नाताला लेकरं झाली तुमच्या?
नातुंड परतोंड झालं.
बरं बरं.
आता ह्या नंदूचं पोरग कोणचा आहे काय?
परतोंड तुमचं, हा.
आहे.
पण मुलीचं?
त्याचं जर बघितलं तर परतून.
परतून झालं. पण मुलीची बघितली असतील की?
मुलीची एका थोरल्या बघितली.
बघितली.
परतुंड बघितली दोन.
परतुंड दोन बघितले.
होय.
म्हणजे भरपूर काळ तुम्ही बघितलाय, सगळं सुख दुःख, सगळं उन्हाळा पावसाळा सगळं तुम्ही बघितलेलं आहे.
सगळं बघितलं बाबा.
लय काळ भयान निघाला आता.
होय ना. आणि शेतामधलं बी बदलतं वातावरण झालं आता.
लय वळ बदल झाला.
बी बदललं, सगळं बदललं.
आज सगळंच बदललं.
रासायनिक आलं सगळंच.
हा.
तुमच्या काळामध्ये असं ऐकून आहे की तुम्ही एका टायमाला एक चेरवीभर पाणी पित होता.
उकांड्यातलं खात टाकत होतो शेतात. तो पिकत होतं चांगलं. आताचा खात टाकला की इंजेक्शन केली होणे. हा.
बरोबर, बरोबर आहे. तर पाण्याचा काय किस्सा आहे ते?
पाण्याचा किस्सा, मी ज्या वेळेला कबड्डी खेळत होतो, त्या टायमाला किती एक कळशीभर पाणी पित होतो.
एक कळशी?
हा, एक
आता दिवस लागतंय माणसाला कळशीभर पाणी प्यायला.
कळशीभर पाणी.
आता एवढ्या एवढ्या बाटल्या आल्या त्या बारक्या, तेवढ्याच भागतंय.
ती काय करलं, पाहुण्याला इथनं गेलतो पाहुण्याला. आणि तिथं त्या देशमुखाच्यातली पाणी ताण लागली म्हणून पाणी आण म्हणलं. ते त्यानं दिले कळशी. तशीच कळशी तिथं बसून पाणी पिलं.
म्हणजे आताची कळशी तर बारक्या आहेत, ती पहिल्या मोठ्या कळशी असेल.
पहिल्या अशा होत्या कळशा.
बरं, बरं.
मोठ्या.
मोठ्या कळशा होत्या. साधारणतः 7-8 लिटरचं पाणी त्यात कायम राहील.
कायम.
एका टायमाला एक संपली होती.
आणि मग तेवढं पाणी पिल्यावर मला कबड्डी खेळायला कोण धरीत नव्हतं.
हा, हा.
लगेच जाऊ म्हणजे याला खेळून जाऊ द्या.
आता एवढं पाणी प्यायल्यावर बघितल्यावर माणूस कसा आहे म्हणणार ते लोकं.
हादरली.
हादरणारच की.
हादरली.
शेवटाकडे आता.
तर अशा पद्धतीनं तुमच्यासोबत आम्हाला, आमच्या टीमला तुमच्यासोबत गप्पा गोष्टी मारून अतिशय आनंद झाला. परमेश्वराच्या कृपेनं पुन्हा तुम्हाला आणखी परमेश्वरानं चांगलं आरोग्य, आयुष्य द्यावं चांगलं अजून, आणि तुमचं सान्निध्य सर्वांना लाभावं, आम्हाला तुमचं मार्गदर्शन लाभावं. आमच्या प्रेक्षकांना तुमच्या तर काय सांगायचं असेल बदलत्या राहणीमानाविषयी तर तुम्ही दोन शब्द सांगा की बाबा सध्याची परिस्थिती कशी आहे, काय करावं?
आता करावं सध्याच्या परिस्थितीला तरी बघायला वाईट आहे सध्याची परिस्थिती.
सध्याची परिस्थिती वाईट आहे, पण ह्याच्यातून मार्ग काहीतरी काढावा लागतो.
लय वाईट आहे, लय वाईट. लय वाईट आहे.
शेतकऱ्यांनी मार्ग काढावा लागेल, तरुण पोरांनी मार्ग काढावा लागेल.
काढावा आता म्हणते ती की 12 आणे पाणी आहे आणि 4 आणे जमीन आहे. हो. आणि आता ह्या रोडमध्ये जर जमीन गेली, किती एक दोन आणे जायचे नाही का?
जाणार की.
आणि पुन्हा जर पाणी जर केलं तर पाण्यात डबडबर का नाही गाव?
डबडबल भिजवायचं काय?
भिजवायचं.
पाणी झालं.
आणि शेतकऱ्याला दिलासा कसा मिळेल?
होय, खरी गोष्ट आहे. हा? विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
अरे विचार, अरे नेमते लेकरू करील की विचार.
खरं आहे.
कारण अर्ध्या तासात गोवा
कोल्हापूर, पंढरपूर कुठं पाहिजे तिथं पोहोचतं अर्धा एक दोन तासात ते जातात.
मग 2 एकर 2 गुंठे तुम्हाला रान, तुमची लग्न व्हायची कवा?
पहिले.
तुम्हाला लेकरं वाळायला झाल्यावर खायचं काय?
त्यांना यायचं खायचं काय?
अहो का तुम्हाला दिलासाच मिळेल ही रोड पडल्यावर?
करायचं. पैसे फक्त घेऊन पैसे किती दिवस टिकणार आहे?
किती दिवस टिकणार आहे ते?
खरं आहे.
आज जन्माची भाकर गेली की तुमची.
जन्माची भाकर गेली, होय.
आणि सरकार म्हणते दिलासा मिळेल शेतकऱ्याला. वा.
खरं आहे. धन्यवाद, चांगली माहिती दिली.
राम.
चांगलं बोलला, तुमच्याशी बोलून अतिशय आनंद वाटला. धन्यवाद, धन्यवाद.